नमस्कार, praruchi recipes आपलं स्वागत आहे. मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू कसे बनवायचे ते मी आज सांगणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी तीळ घेतलेले आहे, एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे भाजून वरची साल काढून घेतलेली आहे बारीक तुकडे करून. मी इथं गॅसवर फ्राय पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. एकदम कमी गॅसवर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला 2 ते 3 मिनिट हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. जास्त वेळ लागणार नाही तिळाला भाजायला. हे पहा, तीळ छान आपले भाजलेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यानंतर हे तीळ कडक होतील. आता आपल्याला त्याच फ्राय पॅनमध्ये हे गूळ टाकायचं आहे. गुळाला गॅस आपण एकदम जास्त करून घ्यायचा आहे. सारखा हलवायचा आहे गुळाला, कारण गूळ चिटकणार नाही. यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे. एक वाटी तीळ असल्यामुळं मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. हे पहा, गूळ व्यवस्थित पातळ झालेला आहे. आता आपण याची गोळी बनते का बघूया.
हे पहा, मस्त गोळी होत आहे तयार. यामध्ये आता आपल्याला हे शेंगदाणे टाकायचे आहेत आणि हे भाजलेले तीळ. सर्व एकत्रित मिक्स करायचं आहे. हे पहा, सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि गॅसवरच हे फ्राय पॅन ठेवूया आणि लाडू बांधून घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्याला आता लाडू बनवून घ्यायचे आहेत. मी इथं थंड पाणी घेतलेलं आहे कारण आपल्याला चटके बसणार नाहीत. हे पहा, असं गरम गरमच लाडू बांधावे लागतील. एकदम मस्त असे खुसखुशीत हे लाडू होते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सगळे एक एक लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. एकदम मऊ आणि तोंडात टाकल्यात की विरघळणारे लाडू इथं आपले तयार झालेले आहेत. खूप मस्त. तर तिळाच्या लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि praruchi recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून माझ्या रेसिपीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.